होळी रे होळी पुरणाची पोळी. पुरणाची पोळी म्हटलं की ती छान अशी गुबगुबीत आणि टम्म फुगलेली तयार व्हायला हवी. होळी असो किंवा दसरा दिवाळी, नैवेद्यासाठी आपण पुरणपोळी नेहमीच बनवत असतो. पुरणपोळी बनवताना मौसूद लोण्यासारखं पुरण कसं बनवायचं आणि कमीत कमी तेलाचा वापर करून पीठ कसं भिजवायचं याची आपण नवीन पद्धत पाहिलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. उशीर न करता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर आता आपण डाळ शिजवून घेऊया. तर त्यासाठी मी हा बटरफ्लाय कंपनीचा कुकर घेतलेला आहे. याची कॅपॅसिटी 5 लिटरची आहे आणि लुक वाईज आणि क्वालिटी वाईज हा कुकर खरंच खूप चांगला आहे. मी हा कुकर ॲमेझॉनवरून घेतलेला आहे. याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही हवे तर तिथे क्लिक करून हा कुकर घेऊ शकता. आणि हा व्हिडिओ अजिबात स्पॉन्सर नाहीये, मी स्वतःच्या पैशाने रेग्युलर यूजसाठी हा कुकर घेतलेला आहे. आणि नवीन कुकर आणल्यानंतर किंवा नवीन भांडी घेतल्यानंतर ते एकदा स्वच्छ घासून घ्यायचे आहेत. आता आपण पुरणपोळीचं पुरण बनवण्यासाठी 1 कप हरभरा डाळ घेतलेली आहे आणि वजनी पाहिलं तर 200 ग्रॅम डाळ आहे. डाळ घेतल्यानंतर ही डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि यामधलं पाणी काढून टाकायचं. आता आपण डाळ शिजवण्यासाठी यामध्ये पाणी टाकून घेत आहोत. तर 1 कप डाळीसाठी मी 2.5 कप पाणी वापरलेलं आहे. या ठिकाणी मी कटाची आमटी देखील बनवणार आहे, त्यासाठी थोडंसं पाणी जास्त वापरलेलं आहे. आता डाळीमध्ये अर्धा चमचा तेल आणि चिमूटभर हळद टाकून घ्यायची. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया आणि गॅस पेटवून हा कुकर गॅसवरती ठेवून मीडियम हीटवरती आपल्याला याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर आता आपण तोपर्यंत पीठ मळून घेऊया. तर पीठ चाळून घेण्यासाठी मी मैद्याची चाळणी वापरलेली आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही हे पीठ वस्त्रगाळ करून देखील घेऊ शकतात. यावरती बारीक चाळण निघालेलं आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे, तरच आपली पोळी मऊसूत अशी तयार होते. आता आपण पीठ मळून घेणार आहोत. तर त्यासाठी पाण्यामध्ये चवीनुसार मीठ आणि चिमूटभर हळद टाकून घ्यायची आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ मळून घेऊया. तर हळदीचं पाणी थोडं थोडं करून पिठामध्ये टाकून याचं पीठ मळून घ्यायचं. हळद पाण्यामध्ये टाकण्याचं कारण असं की आपण डायरेक्टली जर हळद पिठामध्ये टाकली तर त्याचे डॉट डॉट पिठामध्ये दिसून येतात. त्यामुळे हळद पाण्यामध्ये मिक्स केली तर ती छान अशी मिक्स होते आणि कणकेला पण छान असा पिवळसर कलर येतो. तर पोळीसाठी पीठ मळून घेताना ते थोडंसं सैलसरच मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळून झाल्यानंतर एका रुमालामध्ये हे पीठ ठेवायचं आणि याला व्यवस्थित अशी गाठ मारून घ्यायची. नंतर हा रुमाल एका बाउलमध्ये ठेवायचा आणि जोपर्यंत पीठ झाकत नाही तोपर्यंत यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. पीठ पूर्णपणे झाकल्यानंतर याला अर्धा तासासाठी असंच पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे.
पीठ पाण्यामध्ये भिजत ठेवल्यामुळे ते आपल्याला जास्त वेळ तिंबवत बसायची गरज पडत नाही किंवा जास्त तेल पण वापरायची गरज नाही. पीठ मळून घेईपर्यंत कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. पूर्णपणे वाफ जाऊ द्यायची आणि नंतर झाकण काढून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता डाळ छान अशी मऊसूत शिजलेली आहे. आता आपण यामधलं पाणी काढून घेऊया. तर पूर्णपणे डाळीमधलं पाणी काढून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि जे हे पाणी आहे डाळीचं आपण ते कटाच्या आमटीसाठी वापरणार आहोत, त्यामुळे आपण याला बाजूला ठेवून देऊया आणि शिजून घेतलेली डाळ परत कुकरमध्ये टाकून घेऊया. आता यामध्ये अर्धा कप गूळ आणि पाव कप साखर टाकून घेतलेली आहे. तर 1 कप डाळीसाठी मी या ठिकाणी 0.75 कपाचं प्रमाण वापरलेलं आहे. त्यामध्ये मी गूळ आणि साखर मिक्स करून वापरलेली आहे. आता हा कुकर गॅसवरती ठेवून हे पुरण आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि दुसरी पद्धत अशी आहे की डाळ शिजून झाल्यानंतर तुम्ही लगेच ती चाळणीमध्ये बारीक करून घेऊ शकतात आणि त्यामध्ये नंतर गूळ आणि साखर टाकून ते परतून घेऊ शकतात. तर डाळ या पद्धतीने ही परतून घ्यायची आहे. यामध्ये चमचा किंवा उलथनं या पद्धतीने उभा राहिलं तर समजायचं पुरण व्यवस्थित परतलेलं आहे. आता यामध्ये वेलची आणि जायफळ पूड टाकून याला एकदा मिक्स करून घ्यायचं. गरम असतानाच आपल्याला आता हे चाळणीमधून बारीक करून घ्यायचं आहे. पुरण गरम असतानाच चाळणीमधून काढून घ्यायचं आहे, त्यामुळे ते पटकन बारीक होतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते जास्त कडक पण होत नाही. तर पुरण आपण छान असं बारीक करून घेतलेलं आहे. अगदी मऊसूत लोण्यासारखं असं हे पुरण बनून तयार झालेलं आहे. तुम्हाला हे जर स्टोअर करायचं असेल तर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं. फ्रीजमध्ये याला तुम्ही 4 ते 5 दिवसासाठी स्टोअर करून ठेवू शकतात आणि हवे त्यावेळेस तुम्ही याच्या पोळ्या बनवून खाऊ शकतात. पुरण बनवून घेईपर्यंत अर्धा ते पाऊण तास झालेला आहे आणि तोपर्यंत आपण हे पीठ पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं आहे. आता हे पीठ पाण्यामधून काढून घ्यायचं आणि एक्स्ट्राचं पाणी यामधून पिळून काढायचं आहे. पीठ रुमालामधून काढून घ्यायचं आणि ताटामध्ये ठेवून याला छान असं मऊसूत करून घ्यायचं. आता तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की हे पीठ पाण्यामध्ये ठेवल्यामुळे ते पातळ किंवा सैलसर होत असेल तर असं काहीच होत नाही. पीठ छान असं मऊसूत होतं आणि पोळ्या पण छान अशा मऊसूत होतात. या पद्धतीने जर तुम्ही पीठ मळून घेतलं तर तुम्ही 100 ते 150 पोळ्या अगदी इझिली लाटू शकतात. तर पीठ बनवून तयार झालेलं आहे, तसेच आपण पुरण पण बनवून घेतलेलं आहे. चला आता आपण पोळ्या बनवायला घेऊया. आता छोट्या आकाराचा कणकेचा गोळा घ्यायचा आणि हातावरती ठेवून त्याची या पद्धतीने वाटी तयार करून घ्यायची. आता जेवढी कणिक त्याच्या दुप्पट या ठिकाणी आपल्याला पुरण भरून घ्यायचं आहे. पुरण वाटीमध्ये ठेवून जी कणिक आहे साईडची ती आपल्याला वरती खेचून घ्यायची आहे आणि पुरणमध्ये प्रेस करून घ्यायचं आहे.
तुम्ही जर नवशिके असाल तर तुम्हाला हे 1-2 वेळेस जमणार नाही, पण जसे जसे तुम्ही प्रॅक्टिस करता तसं तसं तुम्हाला हे जमायला लागेल. आणि जे एक्स्ट्राचं पीठ आहे वरती ते छान असं साईडला प्रेस करून दाबून घ्यायचं आहे आणि नंतर हा गोळा हातावरती प्रेस करून चपटा करून घ्यायचा आहे. ही पद्धत वापरल्यामुळे पुरण पिठामध्ये छान असं एकसारखं पसरलं जातं आणि पोळी पण छान अशी टम्म फुगली जाते. आता आपण याची पोळी लाटून घेऊया. तर मैत्रिणींनो, पुरणपोळी लाटतानाचा हा व्हिडिओ शूट तर झालेला आहे, पण तो काही कारणास्तव दिसत नाहीये, त्यामुळे तुम्ही पुरणपोळी लाटताना थोडंसंच पिठाचा वापर करायचा आहे. जर तुम्ही पुरणपोळी लाटताना सुकं पीठ जास्त वापरलं तर पुरणपोळी कडक होण्याची शक्यता असते. पुरणपोळी भाजून घेताना तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे. नंतर त्यावरती पोळी टाकायची आणि गॅस मीडियम टू हाय हीटवरती ठेवायचा. यावरती तुम्ही तेल किंवा तूप लावून ही पुरणपोळी भाजून घेऊ शकतात. तर आलटून पलटून ही पुरणपोळी टम्म फुगेपर्यंत चांगली भाजून घ्यायची. आता आपण सर्व पोळ्या याच पद्धतीने बनवून घेणार आहोत. पुरणपोळी बनवताना काही टिप्स लक्षात ठेवायच्या आहेत. पहिली म्हणजे जेवढी आपण डाळ घेतली त्याच्या पाऊण प्रमाणात आपल्याला गूळ किंवा साखर वापरायची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पीठ आपल्याला एकदम बारीक चाळणीने चाळून घ्यायचं आहे किंवा मग ते वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे पुरणपोळी भाजताना ती हाय हीटवरती भाजायची आहे, त्यामुळे पुरणपोळी छान अशी फुगली जाते आणि मऊसूत राहते. तर तुम्ही पण इथे सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो केल्या तर तुमची पण पुरणपोळी माझ्यासारखीच टम्म फुगलेली बनून तयार होईल. किंवा तुम्ही जर नवशिके असाल, तुम्हाला फक्त गव्हाच्या पिठाची पुरणपोळी बनवायला जमत नसेल तर तुम्ही मैद्याची देखील पुरणपोळी बनवू शकतात. तर मी काही पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत आणि तुम्हाला एक पोळी मी मोडून दाखवत आहे. छान असं पूर्णपणे पुरण पसरलेलं आहे, आवरण छान असं मऊसूत आणि पातळ झालेलं आहे. तर इथे सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो केल्या तर तुमची पण पुरणपोळी छान अशी मऊ लुसलुशीत बनून तयार होईल. या पद्धतीने तुम्ही पण पुरणपोळी नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका छानशी रेसिपी सोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.